नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या प्रोमोमध्ये स्वाती तिच्या मिस्टरांबरोबर तिथे बोलत असते. तेव्हाच आता त्या मुलीचा फोन येतो लोनसाठी. मग आता स्वातीचे मिस्टर खूप घाबरतात आणि ते आता फोनवर खूप घाबरून बोलत असतात. इकडे माग मात्र स्वातीचा खूप संताप होतो. स्वाती म्हणते की इतकं लाचार होऊन जगायची काय गरज आहे तुम्हाला, मला हे बघवत नाही आहे. आणि ती उठून आता लगेचच तिच्या मिस्टरांचा फोन खेचते आणि त्या बाईला ओरडायला लागते. म्हणते की काय गं, स्वतःची इज्जत विकायला निघालीस का? पैसे बळकावणार आहेस ना तू? लक्षात ठेव, जास्त नाटकं केलीस ना तर इथे येऊन बोल. तुला जर हिंमत असेल ना समोर येऊन बोल माझ्याशी, पण माझ्या नवऱ्याला असं लाचारीचा फायदा घेऊ नकोस आणि असं मजबुरीत टाकू नकोस. तेव्हा आता स्वातीचे मिस्टर खूप घाबरलेले असतात, पण त्यानंतर ते खेचूनच फोन घेतात आणि बघतात की आता ही काय बोलते का. पण त्यांना कळतं की फोन अगोदरच कट झालेला असतो. पुन्हा आता स्वातीचे मिस्टर स्वातीला समजवतात की प्लीज असं करू नकोस, आपण पैसे दिले की आपलं नातं संपणार आहे आणि मला पोलिसांपासून माझाही बचाव होणार आहे, प्लीज माझ्यासाठी तरी थोडे दिवस शांत बस, आपल्याला तिच्याशी काही घेणं देणं नाही आहे, पण आता ती बाई मा एक लेडीज असल्यामुळे आणि मी माणूस आहे हे लक्षात येते का तुझ्या? आणि मग शांत बसतात. पुढे आता मुक्ता आणि सागर बर्थडेमध्ये आता गिफ्ट द्यायला मुक्ता सागरला म्हणत असते की आदित्यला आपण गिफ्ट देऊया, म्हणून आता सागर ते सर्व गिफ्ट्स आलेले आदित्यला आवाज देऊन देत असतो. त्याच्यामध्ये व्हिडिओ गेमचा जो आत्ताच लॉन्च झालेला गेमही असतो. तर सागर मोठ्या उत्साहाने आणि एकदम आनंदाने आपल्या मुलाला गिफ्ट द्यायचं म्हणून तो आता आवाज देतो. पण मात्र सागरने ते गिफ्ट जेव्हा आदित्यला दिलेलं असतं, सागर म्हणतो की बाळा हे गिफ्ट तुझ्यासाठी, आताच लॉन्च झालेला आहे हा गेम आणि त्यानंतर पहिल्यांदाच मी तुला देतोय, तू खूप खुश होशील हा गेम खेळून. मात्र आदित्यच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं. आदित्य विचार करतो की हे गेम मला नकोय. तर मग तिथे असलेल्या एका माणसाला तो विचारतो की तुमचा मुलगा किती वर्षाचा आहे? तर तो माणूस म्हणतो अकरा वर्षाचा. तर आदित्य तो व्हिडिओ गेम त्या माणसाला देतो आणि म्हणतो की एक काम करा, तुम्ही हे गिफ्ट मला आलेलं तुमच्या मुलाला द्या, कारण मला हा लॉन्च गेम गेम जेव्हा लॉन्च झाला त्याच्या दुसऱ्याच दिवशी हर्ष अंकलने गेम आणून दिला, त्यामुळे मला एक्स्ट्रा नको आहे. आणि असंही पप्पा तुम्हीच म्हणतात ना की दुसऱ्यांना गरजू लोकांना मदत केलेली चांगलं असतं, मग हे पण तर गरजूच आहेत ना, मग त्याच्यात वाईट काय आहे? पण मात्र इथे सागरला खूप मोठा धक्काही बसतो आणि खूप राग आलेला असतो. त्यानंतर मुक्ताला पाहून आदित्य म्हणतो की ही बाई इथे काय करते? मला ही बाई जर इथे उभी असणार असेल तर मला केकच कापायचा नाही, मला नाही करायचा बर्थडे, इतकं रागात तो बोलतो. सावनी आणि हर्षवर्धन हसत असतात. सईला मात्र खूप वाईट वाटतं, पण मुक्ताच इथे सर्वांसमोर इन्सल्ट झाल्यामुळे मुक्ता कोणालाही काही न म्हणता तिथून जाण्याचा प्रयत्न करणार आहे. इकडे आदित्यचे कान सावनी आणि हर्षवर्धनले भरल्यामुळे तो त्यांनी सांग सांगितल्याप्रमाणे वागत आहे. इकडे सईच्या डोळ्यात पाणी येतं, कारण माझी मुक्ता मम्मा बर्थडेमध्ये नाही राहणार, ती निघून चालली. हे पाहून तर मुक्त सईला खूप वाईट वाटत आहे. तीही आता सागरला विचारत असते. काहीतरी बोलण्याचा प्रयत्न तीही करणार असते, पण मात्र तिला तशी संधीच मिळत नाही. ती बिचारी मात्र रडत बसते आणि तिचा सर्व मूड गेलेला आहे आदित्यच्या बर्थडेमध्ये आल्याचा. तर पुढे आता जेव्हा मुक्ता बाहेर जाते तेव्हा सावनी तिच्या मागेच लगेच येते आणि म्हणते मुक्ताला की मुक्ता बघ, जे माझं होतं ते माझ्याजवळ आलं, आता तुझं काय? त्यावर आता मुक्ता खूप छान प्रकारे तिला उत्तर देते. मुक्ता ही खूप हुशार आहे, खूप स्मार्ट आहे हे सावनीला माहीत असताना सावनीने तिला टोमणा मारलेला आहे आणि सर्वजण त्यांची दोघींची ज्या काही गोष्टी चालू असतात त्या ऐकत असतात. इकडे मात्र मुक्ता हसतच तिला म्हणते की बघा, ओरबाडून घेणं आणि प्रेमाने आपल्याजवळ माणसाने येणं याच्यात खूप फरक आहे. जसं सई आणि माझ्या नात्यामध्ये आहे आणि आदित्याने तुमच्या नात्यामध्ये आहे. तुम्हीच विचार करा, तुम्ही ओरबाडून घेतले की तुमच्याकडे प्रेमाने आले, असं बोलून ती सावनीला गप्प करते. तर प्रेक्षकांना असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे, त्यामुळे एकही एपिसोड मिस करू नका. पाहत रहा प्रेमाची गोष्ट आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.